आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा तालुक्यातील ऐनवहाळ गावच्या हद्दीत ट्रक पलटी, एकाचा जागीच मृत्यू, चौघे जण जखमी. रोहा तालुक्यातील पुगाव ते ऐनवहाळ या मार्गावर क्रमांक M H four two A Q one six two five वाहन चालक वाहन चालविताना पुगाव ते ऐनवहाळ येथे ट्रकमध्ये माल खाली करणारे हमाल यांना ट्रकमध्ये बसवून जात असताना ऐनवहाळ गावच्या हद्दीत आले असता सदर रोड वळणाचा असल्यामुळे त्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हलगर्जीपणाने ट्रक उजव्या साईडला नेऊन कच्च्या रोडवर टायर गेल्याने ट्रक चिखलाच्या मातीत खचून ट्रक पलटी होऊन ट्रकमध्ये बसलेले साक्षीदार व स्वतःचे लहान मोठे दुखापतीस तसेच जितू उर्फ मोदी, प्रेमजीत मकवाना यांच्या अंगावर ट्रकमधील रेतीच्या गोणी पडल्यामुळे त्यांचा मयत झाला. तर संतोष शांताराम कोकाटे, प्रफुल्ल गजानन मगर, ज्ञानेश्वर मोरू साळवी, संजय विठोबा चोरगे हे चौघे जण जखमी झाले आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कदम अधिक तपास करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.